एक शिवडा आणि एक खौल पकडली.
पकडली आणि बाकी नदीची खऊल खूप
हो.
सातबाऱ्याच्या उतारावर ज्याप्रमाणे एखादा जागा असते तसा हा जीवनडाव आमच्या बेलोस्करांच्या उतारावर आहे.
नावावरच आहे.
कंडरीमध्ये भेटलेली खौल आहेत.
इकडे सर्व वयस्कर मंडळी सुद्धा बसलेत. आणि काय रे नाव तुझं? जी कशी साफ करतात त्याला काय बोलतात रे?
भरप्या जात्या वाट लावतो मी.
आणि इथे आहे तिथे पाग हे चालत आतमध्ये मच्छी पकडायला.
अजूनही ते समुद्र याच्यामध्ये नदीमध्ये
दोन दोन किलोचे तीन ते चार शिवडे होते.
सगळा जो आनंद आहे सगळ्यांसोबत मच्छी मारायचा आहे वेगळा आहे.
आता जेवणाचा आस्वाद थोड्या वेळाने घेऊ.
दोन आज शिवडे गेले. रात्रीचे दहा वाजलेत, ते साठ जण आम्ही एकत्र आलेलो आहोत. हाय गाईज, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आज बेलोशी गावातली सर्व तरुण मंडळी आणि वयस्करसुद्धा आहेत, सर्व आलेले आहेत उमटे या गावी म्हणजे जीवनढावर मच्छी मारण्यासाठी. आणि माझ्यासोबत इथे प्रताप आहे, खूप छान एक मच्छी मारणाराचा व्यक्ती आहे आणि त्याला आवडसुद्धा खूप आहे प्रतापला. तर आता प्रताप, तुम्ही मच्छी वगैरे मारलीस का?
हो, आता एक शिवडा आणि एक खौल पकडली.
पकडली. आणि बाकी आता आपल्या पाठीमागे इकडे दिसते, इकडे भरपूर मच्छी मारले सर्वांनी, म्हणजे शिवडा पण आहे, मच्छी भरपूर, कोळंबी पण आहे, बऱ्याच प्रकारची अशी मच्छी आहे इकडे.
हो.
आणि इकडे आमचा हॅलोजन पकडला इकडे.
बघू दिसेल विकी. अ, तर अ, इकडे जेवण सुद्धा चाललंय या साईडला. अ, रात्रीचं सर्व मेजवानी आहे इथे आणि खूप मंडळी आहेत. तरी अंदाज किती आहेत रे सर्वजण? तरी पन्नास जण आलेले आहेत सर्व. आणि अ, इकडे या साईड दिसणार नाही पण तो
बाकी बघा. हो
हे मास्तर आले आमचे.
गाड्यावर लावले. आणि इकडे इकडे अ, <laughs> अ, निलेश सर आहेत इकडे आणि त्यांनी सुद्धा मच्छी आणले भरपूर आहे.
नमस्कार.
पस्तीस आहे ना? दाखवा जरा एक दोन काढून हाताने.
मच्छी ते खवले सगळे.
खवले आहेत.
हा म्हणजे बघतोय इथं
हा, तर अ, इकडे बघायला मिळेलच मच्छी.
नेमकी झाडं आहे
अरे वा, ओ हो, अरे बापरे.
तेव्हा ह्याचा होईल बिचार आता.
तर ही नदीची खऊल, खूप साऱ्या मच्छी आणले जातात. अजून मच्छी सर्वजण आणतायत.
त्यांना बोलावं लागेल. ते बोलते येत नाही बोलते गावात. घरी असतो बोलतो.
नाही, ते जाऊ दे, ते कशाला पाहिजे.
आपण बाहेर नाही.
तर आताच निलेशांनी भरपूर अ, मच्छी आणली इकडे. अ, तर आज कसं वाटलं मच्छी पकडताना वगैरे?
एक वेगळा अनुभव, कारण हा जीवनडाव म्हणजे बेलोस्करांचा हक्काची जागा आणि आज जवळजवळ नऊ दहा पागे आणि टोटल बघायला गेलं तर पन्नास एक बेलोस्कर या ठिकाणी आलेले आहेत.
हा, अच्छा,
म्हणजे सातबाऱ्याच्या उतारावर ज्याप्रमाणे एखादा जागा असते तसा हा जीवनडाव आमच्या बेलोस्करांच्या उतारावर आहे, त्यामुळं नावावर आहे तो.
<laughs> नावावरच आहे. <laughs>
पण ही मच्छी कमीत कमी आता अंदाज सांगता येत नाही, पण चार पाच शिवड्याच्या मध्ये होते.
हा हा शिवडा आहे ना इकडे, आणि ही छोटी छोटी मच्छी सर्व.
एक वरस होती मोठी आणि ही मळे आहेत, खडी आहेत आणि मच्छी आहे आणि खवली त्या कंडरीमध्ये, कंडरीचा कंडरीमध्ये
या
परब्या दादा बोलला खरबा होता.
हा, हा.
कंडरीमध्ये भेटलेली खवलं आहेत.
अच्छा
त्यामुळे पाच जाळ्या आणि एक कंडार यामध्ये ही सगळी भेटलेली मच्छी आहे आणि वेगळी मजा असते, कारण ह्यांची
अच्छा.
खरबा होता मोठा.
आमचा हा मोठा खरबा इकडे आहे.
<laughs> तर मंडळी खरोखरच सर्वजण खूप एन्जॉय करतात आणि इकडे सर्व नदीतून आलेले आहेत. आपण जरा उशिराच आलो अ, इकडे. आणि इकडे सर्व वयस्कर मंडळी सुद्धा बसलेत आणि छोटी छोटी सुद्धा मंडळी आली तिकडे. हा कोण आहे? काय रे नाव तुझं? <laughs> पी पी.
ते दारू देतो.
<laughs> इकडे सूर्यकांत दादा आहे. हा दे थोडं.
आलो आलो बघ मच्छी काढू.
एवढं फरसान
इकडे आमचे भाऊजी सुद्धा आहेत. भाऊजी हाय करा इकडे.
फरसान पण घेताव.
हा, इकडे सगळं फरसाण भरपूर काय काय आणलं आम्ही.
भाऊ भाऊ द्या इकडे. भाऊ तो एवढंच नाही पूर्ण द्या, मी ते तो टोपच नाही द्या.
नंदू,
दोन पिशव्या
गणेश, अ, इकडे एक अस्सल पाग्या निनाद. निनाद
तुला आणत नाही तुझा.
लवकर बोललो असं, लवकर आलो सर मी. <laughs> इकडे आहे.
अरे आम्ही जातो आलो.
हा, आमच्या मेजवानीचा इथे भात चाललाय.
तू मला फोन केला, तू का बोला ये.
ए, थोडी मच्छी साफ कर रे. इकडे हे, हे, थोडी इकडे पुढं कर.
तर मंडळी तुम्ही बघू शकता इथे मच्छी कशी साफ करतायत. इकडे साफ करतोय इकडे प्रताप. बस सांभाळा.
बाळांना बघ बेटा बघण्याचा लागला तो बॅटरी काल पाहिजे आवडा कवडा ना सांग र उजड
राज इकडे आहे कर जरा पुढे. हम्म.
पाणी आहे.
तर हा बघू शकता याला ह्याला ह्याला काय बोलतात रे?
भरब्या जात्या
<laughs> खरब्या ना.
भरब्या.
इकडे निनाद बसलाय.
फिरवू काय?
अय संजय दा.
विकी, हे ताट दे मला, हा काढून तिथे टाक आणि ताट दे मला काढून. ते ताट द्या ना, परत धुवायला लागेल ना.
बोलतो कमी नाही माणसं.
तर मंडळी इकडे बघू शकता सगळी लहान थोर सगळी मंडळी इकडे आलीत बरं. आणि खास म्हणजे एक हौस असते प्रत्येकाला मच्छी पकडण्याची. आणि आज खरोखर सर्वांनी खूप अशी हौस केलेलीच आहे, कारण खूप सारी मच्छी इकडे पकडले.
मेला तू कोणा खायचं
वाट लावतो मी.
<laughs> ह्याचा ह्याचा बोट येईल रे.
हे पकडलं, मी पकडलं, उचलत घे ना तर.
तर मंडळी इथे आहे तिथे पाग. आणि रात्रीची मच्छी पकडण्याची एक मजा वेगळी असते. आणि हे ते सगळेच पागे आहेत आपल्या इथे. हे चालेल आतमध्ये मच्छी पकडायला. या साईडला आपली सर्व मंडळी गेलीत आता पाण्यामध्ये. आणि तिकडे कंडार लावले त्या साईडला. आता पुन्हा भरपूर मच्छी भेटेल. आणि पागसुद्धा आहेत दोन चार. हा आहे मच्छीसाठी सुरा.
मग टाकीच आहे बघ, टाकी कलाची आहे रे खंती.
तर इकडे बघू शकता, हे आहेत शिवडे आणि इकडे आहे सर्व मिक्स मच्छी आणि ही मच्छी सर्व तळायची आहे. हा. तर इकडे पांड्या आणि मंदार चोरून चोरून हे आपल्या शिवड्याच्या बोट्या भाजतायत. <laughs> वा, हे, हे शिवड्याची बोटी भाजल्या आणि दोघांनी चोरून चोरून आणलंय. <laughs>
पाण्या पाण्या हे उचल पाण्या.
मला पण द्या रे. हा ते का.
आगीत घेरे वरती म्हणजे
काय आज आमची सगळी मंडळी आज आमच्या या विभागातल्या जीवन ढवावर की जे या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये एप्रिलमध्ये या नदीमध्ये खूप पाणी असतं आणि त्या ठिकाणी गावठी मळे आणि शिवडे, खवली अशा अनेक प्रकारची मच्छी या ठिकाणी तुम्ही बघताय की या घमेलामध्ये शिवडे आहेत, खवली आहेत, मळे आहेत. असं छानपैकी मेजवानी आज आमच्या सगळ्या मंडळींनी जवळजवळ पंधरा पाग पागवणारे आणि दहा एक कंडार अशा लावून अजूनही ते समुद्र याच्यामध्ये नदीमध्ये मासे मारतात. एक एक दिवशी ठरवलं की सगळ्यांनी आपण निसर्गाच्या सान्निध्यात जाऊया आणि छानपैकी मजा करूया.
खऱ्या अर्थानं आमच्या बेलोशीकर जीवनाचा खरा आनंद लुटतायत तो अशा छोट्या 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 क्षणांमधून. या ठिकाणी बघताय की सगळे हात बरबटलेले आहेत सगळ्या चिंचेच्या कोळाने आणि त्याच्यामध्ये ते सगळं कालवतायत. अतिशय सुंदर असा आणि वासच जशी कच्चीच मच्छी खावी असा वास या ठिकाणी आम्हाला जाणवतोय. हे सगळेजण आमचे या ठिकाणी चांगले एन्जॉय करतात, त्याच्यामुळं मी सगळ्यांनाच धन्यवाद देतो की चांगलं सगळ्यांनी सहभाग घेतलाय. मंदारचे हात बघा, दोन्ही हात त्यांनी अगदी चाटून पुसून खायचे आहेत असं असंच वाटतंय. म्हाताऱ्यांबरोबर आमची बच्चे कंपनी सुद्धा ह्या का आमच्या या उपक्रमात सहभागी झाले. ते एक छानसा उपक्रम. आणखीन बरेचसे आमचे म्हातारी लोक तिकडे कातळावर बसून चांगला पाण्याचा आनंद घेत आहेत, कारण या नदीचं पाणीच असं आहे की ते गोड पाणी आहे आणि ते पाणी थोडं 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 ग्लासमध्ये घेऊन पिण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तिकडे सुद्धा आमची यंग जनरेशन आहे ते सुद्धा पाण्याचाच आनंद घेत आहेत. त्यांना ते या नदीचं पाणी इतकं आहे की या विभागातली लोक सगळे तेच पाणी पितात, मात्र ग्लासमध्ये घेऊन थोडं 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 पितात आणि त्याचा स्वाद वाढत जातो. असं अशीच आमची ही या ठिकाणी मजा आहे. इकडे पण आमची काही मंडळी बसलेत, हे पण ते पाणी पिऊनच आलेत नदीत उतरून, मात्र ते आता शांत बसलेत. <laughs> थोडं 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 घोटघोट घोटघोट पाणी पिऊन काही लोक तिकडे जेवण बनवतात, काही लोक इकडे तिकडे गप्पा मारतात, काही लोक कपडे चेंज करतायत आणि अजूनही काही लोक तुम्ही जर तिकडे बघाल तर तुम्हाला जाणवेल तिकडे उजेड दिसतोय, लांब उजेड दिसतोय. एक कंडार गोळा करताना सूर्यकांत वारगे दिसतोय. कदाचित त्याला शिवडा मिळाला नसेल, त्याच्यामुळे तो रागानेच तो कंडार जुळाच्या मागे लागलाय. बाकीची मंडळी मात्र खूप लांब आहे. आता आम्ही सगळ्यांनाच विनंती करतो की सगळ्यांनी आता पाण्याच्या बाहेर येऊया, कारण पाणी पण भरपूर आहे आणि आज जेवण शिजलेलं आहे. धन्यवाद. लावा आता.
तर तर इकडे आहेत आमचे पप्पा. पप्पा हाय करा, हाय करा.
हा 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 अरे
तर मंडळी इकडे पाहू शकता रोशन आताच पाण्यातून बाहेर पडला आणि हे आहे कंडारा. त्या कंडारीमध्ये भरपूर शिवडे वगैरे पकडले. तर किती मच्छी पकडली आज?
आज जवळजवळ दहा ते पंधरा किलो मच्छी पकडली. त्यामध्ये मोठे मोठे दीड दीड दोन दोन किलोचे तीन ते चार शिवडे होते आणि खवली होत्या. अतिशय खूप आनंद झाला इथे येऊन की आमचे पूर्ण गावाची मंडळी म्हणजे कमीत कमी सत्तर ते ऐंशी जण इथे असतील, त्यांनी मिळून इथे मच्छी मारायची आणि इथे जेवण कला करायचं.
हा.
अतिशय खूप आनंद झाला.
हा.
तर हे हा जो दिवस आहे तो वर्षातून एकदा तरी आम्ही गावातली सगळी जण आम्ही इथे येतो, एन्जॉय करण्यासाठी येतो.
अरे वा.
आणि सर्वप्रथम बंटी याचा धन्यवाद की आमच्या गावातली प्रत्येक जे काही फंक्शन असेल, उत्सव उत्सव असेल, अ, तो सर्वांच्या घराघरात पोचवतो.
हा ते
धन्यवाद बंटी तुला.
तर नक्कीच आता सर्वजण इथे खूप एन्जॉय करतात. एक एक जण इकडे येतोय, तिकडे आप्पा वगैरे आहेत. आणि सर्वप्रथम जरा बॅटरी मार इकडे, नाही उद्या जरा मंडळींना. आणि इकडे तात्या आहे. तात्या आहे कर,
हाय, फुल एन्जॉय आज, मजा आली एकदम मजा.
मस्त मजा आली. मीच जरा लेट आलो.
हे बघ आमचे सुनील अण्णा.
हे काय मच्छी आहे याच्यात?
हा मच्छी आहे म- पाग
आप्पा आप्पा याच्यात काय?
पाग.
इकडे सुनील आप्पा आहे. आप्पा काय आणलंय?
हाय, मच्छी नाही, जाळी आहे.
झाले आहे का?
नाही, थंड पाणी आहे.
अच्छा. आणि ही तलवार.
थंड आहे पण आपल्याकडे मच्छी मारण्यासाठी खास
<laughs>
जाळी आहेत, पाक घेतलेत.
हे आमचे मुंबईवरून आलेले आहेत माणसं मच्छी मारासाठी.
हाय भूषण. <laughs> आप्पा. हे मग त्यात मच्छी आहे काय आहे?
हे पाग आहेत. पाग आहे.
मच्छी.
अच्छा.
ती मच्छी का
तर आजचा अनुभव कसा वाटला आप्पा?
अनुभव वेगळा आहे. तसं इकडचं अं, म्हणजे आम्हाला माहिती होतं, आम्ही येतो मध्ये मध्ये, पण आज एवढे सगळे गाववाले, गावातले लोक, म, सगळ्यांनी येऊन सगळा जो आनंद आहे, सगळ्यांसोबत मच्छी मारायचा आहे, वेगळा आहे.
<laughs>
धन्यवाद.
तर अजून आपली मंडळी पाण्यामध्येच आहेत तिकडे आणि बाकीची मंडळी तिकडे तिकडे जेवण बनवत वगैरे व्यस्त आहे तिकडे. तर आपण आता नंतर जेवणाला सुरुवात झाल्यानंतर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. इकडे आहेत काका. तर काका, आज कसं वाटला आजचा अनुभव तुमचा?
माझा जवळजवळ हा एक आठ वर्षाचा अनुभव आहे, पण आजच्या आजचा ह्या वर्षाचा अनुभव अतिसुंदर आहे. कारण काय, ह्या वर्षी आम्हाला तीन शिवडे मिळाले आणि बरे प चांगल्यापैकी मच्छी या ठिकाणी जीवनढवावरती आम्ही येऊन आज सर्व गावातील, बेलोशी गावातील सर्व बुजुर्ग मंडळी आणि तरुण मंडळी तिथे येऊन त्या मच्छीचं कालवण आणि जेवण या ठिकाणी आम्ही करून सर्व आनंदित आहोत. आता जेवणाचा आस्वाद थोड्या वेळाने घेऊ आणि अनुभव अतिशय सुंदर आहे.
हम्म, धन्यवाद काका. इकडे निनाद, निनाद इकडे, निनाद इकडे, इकडे पुढे,
अरे ये रे बाबा, ये काहीतरी बोल बाबा. आम्ही पाण्यामध्ये पाण्यामध्ये आम्ही पोहलो संध्याकाळी पाच वाजल्यापासून आज रात्री साडेसात वाजेपर्यंत पाणी.
इकडे इथं नाही, इकडे इकडे. हा बस खाली बस. तर निनाद, तुला आज कसं वाटलं मच्छी मारताना वगैरे, काय अनुभव थोडक्यात शेअर कर.
तसे आमचे दोन आज शिवडे गेले काका, त्याचे एक दुःख आहे. आणि चांगले मोठे शिवडे होते, पण ते थोडंसं आमच्या हलगर्जीपणामुळं गेले.
अच्छा, पुढल्या वर्षी भेटतील ते.
शंभर टक्के पुढल्या वर्षी आम्ही प्रयत्न करणार ते
ते ते शोधणार.
शंभर टक्के. अजून बघूया आता, लोकांचा उत्साह चांगला आहे.
पुढल्या वर्षी
परत एकदा मला तर वाटते पाऊस येता येण्याच्या अगोदर एक फेरी व्हावी अशी माझी
<laughs>
होणारच होणारच.
सगळ्यांना एक विनंती आहे. कारण चांगला वातावरण आणि चांगले लोक एन्जॉय करतात.
नक्कीच येऊ.
मस्त वाटतं.
धन्यवाद निनाद.
आस्वाद घेताना.
विनय, विनय इकडे बघ विनय. तर मंडळी इकडे सुरुवात झाली आहे आपली जेवणाची. मच्छीचा आस्वाद घेताना इकडे प्रसाद दादा आहे, इकडे जितू, विनय, सतीश.
शृंगार करून चला ग डोईवर घेऊन मात, डोईवर घेऊन मात, डोईवर घेऊन मात, अरे डोईवर घेऊन मात, डोईवर घेऊन मात, अरे डोईवर घेऊन मात. हा झाला बघा ग, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट. गार वाऱ्यान बघा ग, वाऱ्यान बघा ग, पाणी फुले
सिटी वाजव, सिटी वाजव, सिटी वाजव, सिटी वाजव, सिटी वाजव.
मथुरेच्या बाजाराला चालली राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली. काजल नैनी कुंकू राधाई मथुरेच्या बाजाराला चालली, राधाई मथुरेच्या बाजाराला चालली, राधाई मथुरेच्या बाजाराला चालली. शृंगार करुणीत लाग डोईवर घेऊन माट, डोईवर घेऊन माट, अरे डोईवर घेऊन माट. अरुणोदय झाला बघा झाली बघा पहाट, अहो झाली बघा ही पहाट, अहो झाली बघा ही पहाट. गार गार वाऱ्यान बघा, गार गार वाऱ्यान बघा. अरे गायक राग निघून लाग, जाऊया बाजारी, जाऊया बाजारी, जाऊया बाजारी.
तर मंडळी तुम्ही बघू शकता इकडे गाणं बोलून खूप एन्जॉय चालला इकडे. आणि अ, इकडे सगळीकडे अ, जेवण चालू आहे आता. आणि नदीची खास म्हणजे चवदार मच्छी अ, ह्या सर्वांनी पकडलेली आहे आणि आज त्याचा आस्वाद घेताना अ, ही सर्व मंडळी आणि खूप एन्जॉय करतो आम्ही. आणि खरोखर मला सुद्धा खूप आनंद वाटतो की या सर्वांसोबत अ, मी सुद्धा खूप एन्जॉय करतोय. अ, इकडे सगळीकडे भरपूर जण आहेत.
मथुरेच्या बाजाराला चालली राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली राधाई, मथुरेच्या बाजाराला राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
मंदार इकडं. हे दाखव बोटा वगैरे किती घेतलास काय? अरे आम्हाला आहे ना.
हे हाताने घे रे, कोण आहे?
लावा रे दोनशे शंभर रुपये लावा रे.
शिवड्याची तुकडी दाखव.
तर मंडळी आम्ही आता जेवायला बसलो, सर्वजण मंडळी इकडे आहेत. आतापर्यंत तर खूप एन्जॉय केला. पाठीमागे गाणी वगैरे चालू आहे तिकडे.
अरे बाबूदा माझा पाग्या, अरे बाबूदा माझा पाग्या, अरे सदादा माझा पाग्या, अरे सदादा माझा पाग्या. चिवडा दे चिवडा दे चिवडा दे.
तर मित्रांनो, रात्रीचे दहा वाजलेत आणि आम्ही आहोत आमच्या जवळच्या आसपास अशा म्हणजे उमटे धरणाच्या शेजारीच. म्हणजे हा जो जीवनढवा आहे ते उमट्या धरणाचं पाणी इकडे येतं आणि त्या आज आमच्या बेलोशीतल्या तरुणांनी सर्वांनी मच्छीमारी केली आणि खूप सारी मच्छी अशी पकडली जाळ्यामध्ये वगैरे. जवळजवळ नऊ दहा पागे होते आणि कंडारीच्या सहाय्याने सुद्धा खूप मच्छी पकडली. आणि आज एक चांगल्या पद्धतीचं असं इथे जेवण केलं सर्वांनी आणि एकत्र भोजनाचा हा आस्वाद घेतला. आणि खरोखर आम्ही सुद्धा खूप एन्जॉय केला, कारण ह्या अशा वातावरणामध्ये रात्रीच्या वेळी येऊन आम्ही ते आज भोजन केलं आणि एकदम फ्रेश मच्छी खायला भेटली, ताजी ताजी. म्हणजे जसं जणू की नदीतून मच्छी पकडली आणि आम्ही इकडे लगेच फ्राय वगैरे केली, अशी ताजी ताजी मच्छी आम्हाला खायला मिळाली. आणि बेलोशीतले सर्व जे मंडळी आहेत, जवळजवळ पन्नास ते साठ जण आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि इकडे बघताय तुम्ही, जेवण झाल्यानंतर सर्व जी तयारी आहे इकडे सूर्यकांत दादा आहे, म्हणजे भांडी वगैरे साफसफाई जी शेवटची तयारी असते ती करताय सूर्यकांत दादा इकडे आहे. सूर्यकांत दादा एक तर इकडे आहे पांड्या प्रणज गायकर, तो सुद्धा इकडे म्हणजे भांडी घासतो शेवटला जेवण झाल्यानंतर. इकडे भाऊजी आहेत आमचे आणि इकडे सूर्यकांत दादा आणि ही आमची छोटी छोटी बच्चे कंपनी सुद्धा आहेत.
खूप हेल्प करतात सर्वांनी. आज सर्वांनी खूप एन्जॉय केला. खास कर अशी मच्छी कधी खायला मिळाली नसती, ती आज आम्हाला सुद्धा या ठिकाणी येऊन खायला मिळाली. आणि तर सगळ्या तरुण पिढी मंडळीने सुद्धा खूप एन्जॉय केला. गाणी वगैरे बोलून वगैरे एक म्हणण्यात असे डान्स वगैरे केले. तर इकडे बघू शकता उमट्या धरणाची ही जी पाईपलाईन आलेली आहे, सर्व गावांना पाणी पुरवलं जातं, पण इथे थोडीशी ती लिकेज आहे आणि त्या लिकेज असल्यामुळं आम्हाला इथे थोडंफार पाणी मिळतंय सगळं साफसफाई वगैरे करायला. आणि हा पुढे इकडे उमटे गाव आहे या साईडला. तर म्हणाले एक विरंगुळा म्हणून मौज मस्ती म्हणून एक हा व्हिडिओ बनव बनवला गेला. आणि तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत एन्जॉय करा, आनंदी राहा.
भांडी तुमच्याकडेच ठेवाल ना?
हा बोल.